गद्रे मरीन एक्सपोर्ट लिमिटेडच्या कर्मचाऱ्याने मिळवलं शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सुवर्णपदक. केरळमधील कन्नूर येथे बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या छप्पन्नाव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॉडी बिल्डिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये रत्नागिरीच्या राजेंद्र बडवे या सुपुत्राने भारत श्री दोन हजार एकोणीस हा किताब मिळवत सुवर्णपदक पटकावला आहे. रत्नागिरीतील गद्रे मरीन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये काम करणारे आणि कसोप येथे राहणारे राजेंद्र बडवे या युवकाने हे यश संपादन केलं आहे. राजेंद्र बडवे यांच्या या यशाबद्दल गद्रे कंपनीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. राजेंद्र बडवे हे गद्रे मरीन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे कर्मचारी असून ते गेली दहा वर्षे आपली नोकरी सांभाळून बॉडी बिल्डिंगसाठी मेहनत घेत आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता. केरळ येथील राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आर्थिक सहकार्याची गरज होती. राजेंद्र बडवे यांची या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची इच्छा होती. त्यांनी गद्रे कंपनीचे सर्वेसर्वा दीपक गद्रे आणि अर्जुन गद्रे यांच्याकडे विनंती केली. या विनंतीनुसार राजेंद्र बडवे यांना गद्रे कंपनीच्या वतीने किमान आर्थिक सहकार्य केलं. याबद्दल गद्रे कंपनीचे सर्वेसर्वा दीपक गद्रे आणि अर्जुन गद्रे यांचं राजेंद्र बडवे यांनी आभारही व्यक्त केले आहे.
मला भेटलं आणि आज सकाळी आम्ही तुम्हाला बोलवलं. या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याचे कोच आणि इतर सगळे जिममधले जे सगळे सहकारी आहेत, ज्यांच्याबरोबर ते पण इथे असतं तर जास्ती बरं झालं असतं. माझी त्यांची संपर्क म्हणजे माझा परस्पर परिचय नाही आहे, पण आवर्जून मी तुम्हाला सांगेन त्याच्या जिममध्ये तुम्ही सगळ्यांनी भेट द्या, त्यांच्या सगळ्या लोकांशी बोला, त्यांचं पण त्याच्यामध्ये.
राजेंद्र बडवे गेली दहा वर्षे मेहनत घेत आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी गेल्या सहा महिन्यांपासून शहरातील समर्थ फिटनेस जिम येथे दररोज पाच तासापेक्षा जास्त ते वर्कआउट करीत होते.
करता करता मी बॉडी बिल्डिंग करायचं असं ठरवलं. बॉडी बिल्डिंग करत असताना ॲक्च्युली बॉडी बिल्डिंग महाराष्ट्र भारत हे खेळायचे म्हणजे ॲक्च्युली हा भाग एक खर्चिक आणि मेहनतीचा होता. पण त्यासाठी मला कोणीतरी स्पॉन्सर म्हणून असं कोणतरी पाहिजे होतं, पण को कोणी मिळत नव्हते. पण मग इथं असताना मी अर्जुन सरांपर्यंत गेलो. हो, अर्जुन सरांना विचारलं, मा मला वाटलं की मला बॉडी बिल्डिंग करायची आहे सर, मी काय करू? आर्थिकदृष्ट्या मला खर्चिक परवडत नाही. त्यासाठी मी अर्जुन सरांना विचारलं. सर, अर्जुन सर बोलले, तू हे जर करत कर, त्याबद्दल काय आम्हाला काय असं काय प्रॉब्लेम नाही, तू करू शकतोस. तर सरांनी सांगितलं तू बॉ तयारीला लाग. तर मी स महाराष्ट्राची पहिली तयारी केली. प पहिलं का कांस्य पदक म्हणून मिळ मिळवलं. त्याच्यानंतर सिल्वर झालो आणि आता मिस्टर इंडियासाठी मी भारतला गोल्ड बनून बसलो. हे सगळं अर्जुन सरांमुळे शक्य झालं मला करणं.
ते जसं माझी शिप असेल तसं मी इथून गेलो की कामावरून गेलो की घरी वर्कआउटला जातो,
कुठे जिमला जातोस की कोणती जिम?
जिमला जातो. समर्थ फिटनेस म्हणून जिमला जातो मी. सिंधुदुर्ग जिल्हा असोसिएशनला मी खेळतो, मी जिम करतो.
आणि किती तास जातो दररोज?
तरी पण माझा वर्कआउट ॲक्च्युली महाराष्ट्राचा हा खेळ आहे करण्यासाठी पाच तास तरी मला वर्कआउट करावा लागायचा आणि हा वर्कआउट करत असताना त्यामध्ये कार्डिओ वगैरे करावा लागायचा मला. वगैरे ॲक्च्युली गेनर वगैरे सिरियस मास असं चालू असायचा. तसेच वे प्रोटीन.
नाही नाही सांग.
माझा पहिला मेल सात वाजता, दहा वाजता, तसेच बारा वाजता, एक वाजता असा टायमिंग टू माझा मे मेल असायचा. त्याप्रमाणे मला तो करावा लागायचा. त्याच्यामध्ये मेलमध्ये माझं चिकन, अंडी यासारख्या गोष्टी असायच्या, प्लस प्रोटीन.
किती
साठी दोन किलो चिकन लागायचं दररोज, ते अंडी लागायची.
दररोज?
त्याच्यामध्ये जे पिवळं असायचं गाय तो भाग नाही मी खायचो.
हां. बरं, अच्छा. तो बल्क असतो तो खायचा नाही.
हां, बल्क असायचो तो भाग खायचो.
चोवीस.
चोवीस.
पाच सात आवर्स वर्कआउट असायचा आणि तसंच मी जो रनिंगला जायचो तो एक तास माझा रनिंग कार्डिओ असायचं पूर्णपणे. त्याच्यामुळे मला ॲक्च्युली बॉडीचा फायदा जास्तच झाला.
रनिंगचा.
माझे कोच म्हणजे समीर साळवी म्हणून माझे कोच आहेत. त्यांच्यामुळे तर ॲक्च्युली मला हे सगळं करणं शक्य झालं. त्यांचा तो जो काय अभ्यास होता त्याप्रमाणे मी करत होतो. ते जसे सांगत होते बा तुला असं करावं लागेल, हे खायचं नाही, ते खायचं नाही, तरी मी सरांना म्हटलं चालेल, मी करायला तयार आहे, तुम्ही जसं सांगाल तसं मी करायला तयार आहे. वजनी मी पन्नास पंचावन्न या वेट ग्रुपला खेळतो.
कुठचं वजन होतं तुझं?
मी वेट वाढवू पण शकतो, पुढे पण खेळू शकतो. जसा आपल्याला बनवायचा आहे त्या त्या क्वालिटीनेच ती तयारी करावी लागते. त्या गटात मी जाऊ शकतो, त्याच्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही. ॲक्च्युली डाएट वगैरे जसं आहे तसं त्याप्रमाणे करावं लागेल.
मसल
म्हणजे आपण म्हणतो मिसळ खाणे, वडापाव खाणे यासारख्या तेलकट गोष्टी सगळ्या बंद कराव्या लागायच्या मला.
दारू बिरूचं काय?
ड्रिंक हा विषय माझा नाही.
समजायला पाहिजे म्हणून नाही.
आणि पाव वगैरे बंद नाही, म्हणजे सगळं कार्बोहायड्रेट्स काय नाही, नुसतं प्रोटीनचा मारा.
पाव वगैरे पण नाही, बंद, काहीच नाही. प्रोटीन फार, आणि ते पण बॉइली, त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, ना ऑइल ना असं असं नमक वगैरे अशा गोष्टी बोलतायच्या नाही,
हम्म. हां.
बॉईल करून खायचं.
बॉईल करून खायच्या ते चांगलं. इथं मी मिस्टर इंडियाला खेळलो आहे, इथून पुढे जी कॉम्पिटिशन असेल त्या कॉम्पिटिशनला मी खेळू शकतो. इथे कोकणामध्ये तर आहेतच हे, पण काही जण कसे एक दोन वर्षे खेळतात आणि परत थांबतात, पुढे खेळतच नाही. म्हणजे पुढच्या वर्षाला तयारी करतील की नाही. एखादा बिल्डर जर तयार झाला तर तो दोन तीन वर्षच फक्त खेळतो, पुढे कंटिन्यू चालू राहिला असं सांगू शकत नाही.
यावेळी त्यांच्या आहारामध्ये दररोज दोन किलो बॉईल चिकन आणि चोवीस अंडी असा आहार असायचा. दररोज किमान एक तास रनिंग करत होते. तर कोच म्हणून समीर साळवी, सिंधुदुर्ग जिल्हा असोसिएशनचे सनसुलकर, कुडाळ येथील गिअरअप जिमचे साईराज जाधव यांचं त्यांना विशेष मार्गदर्शन लाभल्याचं राजेंद्र बडबे यांनी सांगितलं आहे.
यावेळी राजेंद्र बंडबे यांनी युवकांना संदेश देताना सांगितलं की बॉडी बिल्डिंग हा कठीण भाग असतो, त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज असते. ज्यांना बॉडी बिल्डिंग जमत नाही त्यांनी नियमित व्यायाम करावा, त्यामुळे आपलं शरीर सुदृढ राहतं असं मतही त्यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी गद्रे कंपनीबरोबरच कंपनीमधील कर्मचारी अधिकारी सुनील पाटील, मंदार भागवत यांनी देखील आर्थिक सहकार्य केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या संदर्भात गद्रे कंपनीमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गद्रे कंपनीचे सर्वेसर्वा दीपक गद्रे यांनी आपली प्रतिक्रिया देत असताना राजेंद्र बंडबे यांच्या यशाबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. रत्नागिरी कसोपचा राजेंद्र बडबे याने मिळवलेला भारत श्री हा त्याच्या मेहनतीचा करिश्मा असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. मात्र त्यांनी आपल्या रत्नागिरीकरांची मान उंचावली एवढं मात्र निश्चित.